सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी. काय वाजले पाहिजे बघा. परम पवित्रे सादर वर्णावी, मनोभावे आधी वंदावी, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वंदावी, मनोभावे आधी वंदावी. जेणे करोनी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा ही संतांच्या घरची. अद्वैत भजने अखंड स्मरणे वाजवी करटाळी, एका जनार्दनी मुक्त होय तत्काळी. म्हणजे या एका अभंगामध्ये सगळी आचारसंहिता सांगून झाली. जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा ही संतांच्या घरची. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावे. ही सगळी आचारसंहिता आहे. आणि जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची. आणि सगळ्यात महत्वाचं जे शेवटचं चरण आहे, अद्वैत भजने अखंड स्मरणे वाजवी करटाळी, ऐसी कीर्तन मर्यादा ही संतांच्या घरची. तुम्हाला लाभ काय आहे बघा शेवटच्या चरणामध्ये. आम्हाला संहिता काय दिली? आम्हाला संहिता दिली अद्वैत भजने अखंड स्मरणे. इथं अद्वैतावरती बोललं पाहिजे, म्हणजे सगुणाबद्दलही बोललं पाहिजे आणि निर्गुणाबद्दलही बोललं पाहिजे. वक्ता कोणीही असो, त्यानं सगळं चिंतन याच्यावरती आणून सोडलं पाहिजे, सोडता आलं पाहिजे. ही या व्यासपीठाची मर्यादा आहे आणि हा लाभ आहे. एका जनार्दनी मुक्त होय तत्काळी. त्यामुळे तुम्ही मन लावून 2 तास, अर्थात सगळे 7 दिवस तुमचा जो अमूल्य वेळ आहे ना, तो सार्थकी लावायचा आहे. अत्यंत महत्वाचं आहे चिंतन. आणि मग ही आचारसंहिता सांगितली आमच्यासाठी, हा आता श्रोत्यांसाठी पण आहे आणि वक्त्यासाठी पण आचारसंहिता आहे. बरोबर आहे. आता कीर्तनाचे वेळी रडे स्पुंदे नाक ओढी, तुकाराम महाराजांची संहिता आहे बरं का. पहिल्या पहिल्या चरणामध्ये वक्त्याबद्दल सांगितलं आणि पुढचा सगळा अभंग आहे तो श्रोत्यांच्या वरती आहे. बोकडाचं उदाहरण दिलेलं आहे, आपण त्याच्यावरती जायचं नाही. का जायचं नाही? कारण आमची माऊली काय म्हणतात माहिती आहे का? श्रोते तुम्ही महेशाच्या मूर्ती.
त्यामुळं आम्हाला बोलायचं काय अधिकार नाही. तुकोबांनी बोललं, ती परिस्थिती, तो प्रसंग. परंतु आपण ज्या पारायणाच्या औचित्याने इथं जमलेलो आहोत, तुम्ही महेशाच्या मूर्ती. श्रोत्यांच्याबद्दल कधीही निगेटिव्ह बोलायचं नाही. ए, काय अधिकार आहे तुम्हाला? माऊलीने जर तुम्हाला महेशाच्या मूर्ती किंवा निवृत्तीनाथांच्या पंक्तीमध्ये बसवण्याचा अधिकार तुम्हाला प्राप्त झालाय, तर आम्ही तुमची मापं काढायची नाही तिथं उभा राहून. बरोबर की नाही? अत्यंत चुकीचं आहे. आणि आम्ही श्रोत्याला काहीच कळत नाही असा गैरसमज ठेवायचा नाही. हे बघा, श्रोत्याला आमचा या गोरख कल्याणमधला गंधा मध्यम लागला नाही, किंवा धैवत लागला नाही, हे जरी नाही कळालं तर चुकलेलं नक्की कळतं. काय तरी चुकलंय बरं का, आज काय बरोबर झालं नाही. त्याला शास्त्र नाही सांगता येणार, परंतु श्रोत्याला कानाला कळतं. श्रोता आपल्याला वक्त्यापेक्षा हुशार असतो, असं त्याला गैरसमज आपण काही करून घ्यायचं नाही. श्रोता काय बरोबर नाही असा. तुम्ही महेशाच्या मूर्ती. माऊली जर तिथं तुम्हाला एवढं मोठं स्थान देतात तर आमचा काय अधिकार पोचतो? त्यामुळे तुमच्याबद्दल बोलायचा मला अधिकार नाही. तरी परंतु होतं काय बघा, आपल्याकडून श्रोत्यांच्याबद्दल कशाय, रस आणि दुश्चित्त आणि पूर्वग्रह असे तीन चार बरेच प्रकार आहेत. त्यात फक्त आपण एवढंच बोलू. कशाय म्हणजे काय? काय महाराज बोलले, काय महाराज बोलले, 1.5-2 तासात त्याच्यामध्येच वाहवत गेला, मर्म राहिलं बाजूला. आणि आम्ही पण तेच करतोय, बाहेर जायचं.